पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उबाठा गट यांच्याद्वारे.
आज आम्ही आम आदमी पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भाकप, माकप, जनता दल असे पक्ष म्हणून एक निवेदन दिलं. आमच्याकडे अनेक लाभार्थ्यांची तक्रार आहे की त्यांना 6-6, 8-8 महिन्यापासून त्यांना त्यांचं मानधन मिळालं नाही आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजना आणि त्यांची अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे. त्यांना औषधीलाही पैसे नाही आहे. त्या म्हाताऱ्यांनी जाव कुठे? ते यांच्या कार्यालयात चकरा मारतात, इथून त्यांना उत्तरं बरोबर भेटत नाहीत. आज जे काही आधार कार्ड अमुक तमुक लिंक करायचे असेल बँकात, तर यांनी एक वेगळा कक्ष तयार करून हा निकाली काढायचा होता हा प्रश्न, पण यांच्याकडून ते काही झालेलं नाही आहे आणि त्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. ती म्हातारी मंडळी आता जाऊ कुठं? आणि यांना न्याय न मिळाल्यामुळे आम्ही आज निवेदन दिलं. 22 तारखेपर्यंत त्यांचे 6-8 महिन्याचे पैसे आले तर ठीक, नाही तर 25 तारखेला बैठा सत्याग्रह या तहसीलदाराच्या दालनात आम्ही सगळे पक्ष संघटना आणि ते लाभार्थी घेऊन इथे करणार.